Real Academy presents science hybrid program आता तुमच्या घरी. J E E, NEET, M H T C E T साठी प्रवेश घ्या आणि मिळवा अकरावी बारावी सायन्स संपूर्ण कोर्स अगदी मोफत. नव्वद टक्केपेक्षा अधिक गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना विशेष सवलत. होतकरू विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी दत्तक योजना. संपर्क ऐंशी सत्तर पस्तीस एकोणीस शून्य तीन.
महाराष्ट्र शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी जिल्हाधिकारी किशोर तावडे यांच्या निर्देशानुसार सावंतवाडी नगरपरिषदेकडून महिला लाभार्थ्यांसाठी ऑनलाईन ऑफलाईन अर्ज भरण्यासाठी कक्ष स्थापन करण्यात आला आहे. सोमवार दिनांक आठ जुलैपासून सावंतवाडी शहरातील महिला सदर केंद्रावर अर्ज सादर करू शकतात. तरी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता सावंतवाडी शहरातील पात्र महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन मुख्याधिकारी सागर साळुंके यांनी केलं आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व.